मेळघाट व्याघ्र प्रकल्पाच्या सुवर्ण महोत्सवी वर्षानिमित्त सेमाडोह येथे कुलामामा व्हॉलीबॉल स्पर्धा पार पडली. पन्नास गावाच्या पन्नास संघांनी या स्पर्धेत भाग घेतला होता. सोळा फेब्रुवारी रोजी स्पर्धा सुरू होऊन एकोणवीस फेब्रुवारीला अंतिम सामने पार पडले. जय गोलादेव बाबा मंडळ बिहाली यांनी अंतिम सामना जिंकून पंचवीस हजार रुपयांचा प्रथम पुरस्कार प्राप्त केला आहे. द्वितीय पुरस्कार पंधरा हजार रुपये शिवतांडव ग्रुप सेमाडोह यांनी जिंकला आणि दहा हजार रुपयाचा तृतीय पुरस्कार महाकाल ग्रुप कुटंगा यांनी जिंकला आहे. हे सर्व पुरस्कार मेळघाट व्याघ्र प्रकल्प स्थापना दिवसानिमित्ताने बावीस फेब्रुवारी रोजी प्रधान मुख्य वनसंरक्षक ज्योती बॅनर्जी यांच्या हस्ते चिखलदरा रेंजर्स कॉलेज येथे वितरण करण्यात येतील. कुलामामा व्हॉलीबॉल स्पर्धेच्या यशस्वीतेसाठी सर्व सेमाडोह वनपरिक्षेत्र अधिकारी, कर्मचारी यांनी महत्त्वाचा सहभाग घेतला. मारुती पाटणकर, विदर्भ न्यूज, चिखलदरा.